ए, कुठं चालली? दादूच काय चाललंय?
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांती या सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही सुवासिनी बघा सगळ्या जणी जमलो आहोत आज हळदी कुंकू घेणे आणि देण्यासाठी. तसंच आज आम्ही एकमेकींना वाण देखील देतो. हे बघा, तर सगळ्या मंडळी ज्या आहेत त्या ठिकाणी जमा झालेल्या आहेत महिला मंडळ. तर थोड्याच वेळात आमच्या कार्यक्रमाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. तर चला महिला मंडळ, नमस्कार करा सगळ्यांनी मंडळींना. जोरात आला आला आवाज आला. चला आता आपण एकदा हळदी कुंकू द्यायला आणि वाण द्यायला सुरुवात करूया.
गुळातील गोडवा ओठांवर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना आठवण आमची येऊ द्या. उत्कर्षाचे अत्तर सुगंधी चोहीकडे शिंपावे, सुखाचे मंगल क्षण आपणास लाभावे. श्री लक्ष्मीनारायण घरी तुमच्या यावे, शुभेच्छांनी अवघे अंगण तुमचे भरावे. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तुमच्या स्वप्नांना पतंगाप्रमाणेच भरारी मिळू दे. शांती, समाधान आणि प्रेमपूर्वक आयुष्य तुम्हाला लाभू दे, हीच आमची सदिच्छा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावला पावलावर भेटतात, पण मनाने श्रीमंत असणारी माणसं भेटण्यासाठी पावले झिजवावीच लागतात. अशाच माझ्या सोन्यासारख्या माणसांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा. तुमचे अवघे आयुष्य असावे तिळगुळासारखे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. मकर संक्रांत फक्त सण म्हणून गोड बोलू नका. चुकत असेल तर समजून सांगा, जमत असेल तर अनुभव सांगा. सणापुरते गोड न राहता आयुष्यभर गोड राहूया. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती. लाख गोड माणसे भेटली तरी तुमच्याहून अधिक नाही बरं का. जसे तिळाला भेटते गुळाची साथ, तशीच आम्हाला लाभली तुमची साथ. आपली अशी साथ भेटत राहो हीच आमची आस. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. नाते तुमचे आमचे हळुवार जपायचे. तिळगुळ हलव्यासंगे अधिक दृढ करायचे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. गूळ आणि तिळाचा गोडवा. गूळ आणि तिळाचा गोडवा, आकाशात उडणारे उंच उंच पतंग. या मकर संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग. मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. गुळाची गोडी त्याला तिळाची जोडी. ऐका बरं, गुळाची गोडी त्याला तिळाची जोडी, नात्याचा गंध त्याला स्नेहाचा बंध. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका बरं का. तिळगुळाचा गोडवा आणि सूर्याची ऊब, तिळगुळाचा गोडवा आणि सूर्याची ऊब तुमच्या आयुष्यात आनंद आणि आशीर्वाद घेऊन येवो हीच आमची इच्छा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. सूर्याची आठवण साठवण ती स्नेहाची, सूर्याची आठवण साठवण ती स्नेहाची. कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम. गुळाचा गोडवा आणि ऋणानुबंध वाढवा. परत एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका बरं का. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. अहो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. गोड बोला म्हणताय पण बोलण्याचा प्रसंग कधीतरीच येतो. गोड गोड बोला म्हणताय पण बोलण्याचा प्रसंग कधीतरीच येतो. मेसेजद्वारेच आमचे सण तिळगुळ सुद्धा ऑनलाईनच देतो. मेसेजद्वारे आमचे सण तिळगुळ सुद्धा ऑनलाईनच देतो.
गुळासारखी चिकट नाती दुरावल्याने तिखट झालीत. गुळासारखी चिकट नाती दुरावल्याने तिखट झालीत. आपली माणसं आपली माती तिळा एवढी छोटी झाली. तिळगुळ छानच झालाय, पण हात नका पुढे पसरू. फेसबुकवरचा पहा फोटो, लाईक करायला नका बरं विसरू. एकमेकांची सवय लागेल यासाठी एकत्र येत राहा. गोड कमी बोललात तरी चालेल, पण अधूनमधून भेटत राहा. पण अधूनमधून भेटत राहा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तर मंडळी, आमचा छान असा हळदी कुंकू लावून झालेला आहे आणि तसंच सगळ्या सुवासिनींनी एकमेकीला वाण देखील देऊन झालेले आहेत. तर आता वेळ झालेली आहे मस्त छान असे उखाणे घ्यायची. तर तुम्ही तयार आहात ना मस्त छान नवीन नवीन उखाणे ऐकायला? महिला मंडळ उखाणे घ्यायला तयार आहे ना? लयच हळूच आवाज आला हो. <laughs> चला आता सुरुवात करू आपण.
आंब्याच्या झाडावर पोपट आले गमतीला, भाऊसाहेब पाटलाच नाव घेते सवसनीच्या पंक्तीला.
वा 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 वा. घ्या ना.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. संदीपरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
वा वा वा.
पप्पाच्या फुटला माळ घालते वापून दत्त पाटला.
तुम्ही लय शॉर्टकट मारला. मोठं म्हणले होते ना, नाही बा असं नाही चाललं, मोठं मोठं.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, विजयरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
वा वा वा.
तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, राजेंद्रचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा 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 वा.
गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान नसावा सौंदर्याचा, रामदास पाटलांचं नाव घेते आशीर्वाद असावा सौभाग्याचा.
वा वा वा.
शिर्डीत साई, पंढरपुरात विठ्ठल रखुमाई, बाबासाहेब पाटलांचं नाव घेते आयुषची आई.
वा वा वा.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, बाबासाहेबरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
मग बघा आता. नाही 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 नाही, मी पाणी देते ना प्यायला. मी उलट आम्ही तुमचं नाव ऐकूनच आम्ही पुढे शिकणार आहे.
अगं नाही येत मला.
सोपं घ्या, महादेवाच्या पिंडीला बेलवा.
हो का?
भांडणानंतर करा, थांबा.
काचची नाणी गुलाबाचं पाणी, नाव कोण घेते दगड पाटलाची राणी.
वा वा, पावर एवढं भारी नाव येत आहे तुम्हाला, म्हणी येत नाही.
महादेवाच्या पिंडीवर तांदळाच्या राशी, गणपतरावाचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
वा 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 वा. आता कोण आहे या दोघी जणी का? जरा आता काय होतं? हा, नाही नाही. प्रशांताच्या वेलीखाली रुपया वाहते बंदा, भरतरावांचं नाव घेते, भरतरावांच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
म्हसोबाच्या मंदिरात आलो हळदी कुंकाला, बापूसाहेब रावांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या सणाला.
वा वा वा.
गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, जितेंद्र पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा वा वा.
<clears throat>
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण. संतोष रावांमुळे मला भेटला आज सौभाग्याचा मान.
वा वा वा, पाहून म्हणल्या पण भारी म्हणल्या बरं का.
हो, त्याच्यात काला म्हटलं सगळे म्हणतील.
लाल कुंकू काय ग?
पिवळी हळद, लाल कुंकू पिवळी हळद,
हळद, लाल कुंकू पिवळी हळद, वाण घेते घोळात, रमेश पाटलांचं नाव घेते सवासणींच्या मेळ्यात.
वा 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 वा, भारी घेतलं बरं का.
हिमालय पर्वत बर्फाच्या राशी, अनिलरावांचं नाव घेते संक्रांती दिवशी.
वा वा वा.
उभी होती तळ्यात, नजर गेली खळ्यात, महेंद्र पाटलांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
वा वा वा.
सासू सासरे हौशी, सुनील रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा वा वा, एकच नंबर, मस्त असा उखाण्यांचा कार्यक्रम पण या ठिकाणी आमचा संपन्न झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला आमच्या सगळ्यांचे उखाणे कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम तर आवरलेला आहे. तर आमच्या ह्या सगळ्या महिला मंडळांसोबत दोन चिल्ली पिल्ली आलेली आहेत. तर एक शिवांश आहे आणि तिथेच नाव काय हो? रुपा. तर पूर्वा, कृपा, कृपा. तर ह्या दोघांचं मस्त छान असं आम्ही आता या ठिकाणी त्यांना बोरन्हाण घालणार आहे. तर शिवांचं पहिलंच बोरन्हाण आहे आणि कृपाचं किती आहे? दुसरं. आंघोळ करायची ना बोरानी? चॉकलेट बोर. चला बसा पटापटा. ए दादा चल शिवांशला घे इकडं.
तिच्याकडे कोणाकडे तरी
चला संक्रांतीच्या देवाला म्हणा, येणाऱ्या उष्णतेपासून बाळाचं रक्षण कर. पुढे सरक ना. देवाला म्हणा, उन्हापासून बाळाचे रक्षण कर. तर मस्त छान असा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी संपन्न झालाय आणि महिला मंडळांना झाली आहे आता घरी जायची गडबड, कारण आज यायला पण जरा वेळ झालेला होता. तर चला मंडळी, आम्ही पण जातो घरी.
बाय
बाय बाय. महिला मंडळ जाता जाता बाय करा. चला सगळे, काय काय लागले रस्त्याला. हे बघा, बाय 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 करा. चला बाय
बाय. पूजा इकडे यांचं बाय बाय राहिला.
बाय बाय. सगळ्यांनी बाय बाय केला. आता चला मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.